धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सादर नमस्कार. माझी कवितेचं शीर्षक आहे चंद्र मनाचा कारक. अनेक कवींनी चंद्रावर कविता केल्या आहेत, चित्रपट गीतं पण आहेत. पण माझी जी कविता आहे त्यामध्ये माझ्या आयुष्यात वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर मला भेटलेला चंद्र, त्याचं वर्णन मी केलं आहे. मी आशा करते की तुम्हालाही पटेल. चांदो मामा बनून तो लहानपणी माझ्या आयुष्यात आला. चांदो मामा बनून तो लहानपणी माझ्या आयुष्यात आला. लांब राहूनही जवळचे नाते तो निर्माण करून गेला. लांब राहूनही जवळचे नाते तो निर्माण करून गेला. त्याला पाहत पाहत चिवकाऊचा घास मी खाल्ला. त्याला पाहत पाहत चिवकाऊचा घास मी खाल्ला. शाळेत भूगोलाच्या तासाला वेगळेच ज्ञान देऊन गेला. शाळेत भूगोलाच्या तासाला तो वेगळेच ज्ञान देऊन गेला. विविध रूपे त्याची माझ्यासमोर अशी उलगडून गेला. विविध रूपे त्याची अशी माझ्यासमोर उलगडून गेला. तारुण्यात तो सुरेल गाण्यांमधून मला भेटायला आला. तारुण्यात तो सुरेल गाण्यांमधून मला भेटायला आला. प्रेमिकांचा साक्षीदार तो प्रेम माझ्या मनी जागवून गेला. प्रेमिकांचा साक्षीदार तो प्रेम माझ्या मनी जागवून गेला. असा हा चांदोबा मला नेहमीच आकाशातून खुणावतो. असा हा चांदोबा मला नेहमीच आकाशातून खुणावतो. लहानपणी जो मामा होता तो आता माझा भाऊराया होतो, कारण आता तो माझ्या लेकरांचाही मामा झालेला असतो. नेहमी सोबत राहीन, नेहमी सोबत राहीन, राखी पौर्णिमेला तो माझं सांगतो. आता तर तो जीवनाचा मोठा धडा मला रोज शिकवतो. आता तर जीवनाचा मोठा धडा मला तो रोज शिकवतो. ग्रहणातला चंद्र संकटात संयमी राहणे शिकवतो. ग्रहणातला चंद्र संकटात संयमी राहणे शिकवतो. अपयशाची अमावस्या धीराने दूर करण्यास शिकवतो. अपयशाची अमावस्या धीराने दूर करण्यास शिकवतो. यशाच्या पौर्णिमेचा चमचमाट मिरवायलाही शिकवतो. यशाच्या पौर्णिमेचा चमचमाट मिरवायलाही शिकवतो. हेही कायमचे नाही हे सांगत पुन्हा कलेकलेने कमी होतो. हेही कायमचे नाही हे सांगत पुन्हा कलेकलेने कमी होतो. यशाचा गर्व अपयशात खचणे नको हेच तो मला शिकवतो. यशाचा गर्व आणि अपयशात खचणे नको हेच तो मला शिकवतो. दिवसा सूर्यावर न जळता योग्य वेळेची तो वाट पाहतो. दिवसा सूर्यावर न जळता योग्य वेळेची तो वाट पाहतो. शांत राहून स्वगुणांनी रोज चमकायला तो मला शिकवतो. शांत राहून स्वगुणांनी रोज चमकायला मला तो शिकवतो.
समुद्राच्या भरती आणि ओहोटीसम मलाही अनुभव देतो. समुद्राच्या भरती आणि ओहोटीसम मलाही अनुभव देतो. असा हा मोहक चंद्र मला माझ्या मनाचा कारक वाटतो. असा हा मोहक चंद्र मला माझ्या मनाचा कारक वाटतो. माझ्या मते सर्वांच्याच आयुष्यात तो असाच भरून राहतो. सर्वांच्याच आयुष्यात तो असाच भरून राहतो. धन्यवाद.